नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमची आवडती मालिका ठरलं तर मगची माहिती. तर चला सुरुवात करूया. तर सुरुवातीला आपल्याला दाखवल्या म्हणजे दाखवण्यात आलेलं आहे, कुसुमताई सायलीला म्हणते की अगं खरंच ग सायली, अर्जुन तुला इकडे भेटायला आला आणि तो शांत बसला नाही. आणि आता इकडेच बघा मंडळी, ही अस्मिता जोरजोरात वरडत असते, अगं विमल मला कॉफी दे ना. तर आता ही विमल म्हणते, अहो अस्मिता ताई मी फोडणी देत होते ना, त्यामुळे जरासा वेळ लागला. आणि आता मंडळी याच्यावर कल्पनाताई म्हणतात की अगं विमल मी तुला मदत करू का? आणि आता ही विमल म्हणते की नको अहो नको वहिनी, सगळं झालंय, अहो आत्ताचं मी आवरून घेते आणि दुपारचं जेवण तर सायलीताई. आणि आता मंडळी विमलच्या हे तोंडातून चुकून निघतं आणि मग आता स आणि मग आता सर्व सदस्य शांत झालेले आहे. पण आता ही अस्मिता म्हणते, घ्या दीड वर्ष तर ती मुलगी आपल्याला मूर्ख बनवत होती आणि आता तो तिचंच नाव काढते विमल. तर आता ही विमल म्हणते की नाही असं नाही आहे, नाही ते सायलीताई असं सततच म्हणजे स्वयंपाकघरात असतात ना, त्यामुळे मला असं तोंडातून निघालं. आ तर आता ही अस्मिता म्हणते की अच्छा म्हणजे तुला असं म्हणायचं आहे का, हा किती हर वेळेस किचनमध्ये असायची आणि आम्ही तिघी इकडे जेवण करायचो. तर आता ही विमल म्हणते की अहो नाही नाही ताई, मला असं नाही म्हणजे म्हणायचं होतं. आणि आता ही अस्मिता म्हणते, हे बघ विमल, जर तुला जर तिचा जर जास्त पुळका आला असेल ना तर मग तू जा तिकडे तिच्याकडे. आणि आता मंडळी बघा, शेवटी आता सायलीने ते तिचं ते मंगलसूत्राचे मणी लावून परत बनवलेलं आहे आणि आता ते खूप जास्त खुश आहे. आणि आता इकडेच बघा मंडळी, प्रतिमात्या आणि ही प्रिया आलेली आहे. आणि आता मंडळी ही अस्मिता तर खूप जास्त खुश झालेली आहे आणि ती म्हणते, अगं तू बरं झालं तू आलीस, नाहीतर ते नुसतं हे लोक नुसतं ते एकच विषयावर अडून पडलेले आहेत ना. तर आता मंडळी या प्रियाचे तुम्ही नाटकं बघा. आता ही प्रिया कल्पनाताईच्या जवळ येते आणि ती म्हणते, अगं मामी आता तू त्या सायलीचं विचार विचार आणि तिला तू पूर्णपणे विसरून जा. अगं तिची की एवढी लायकी नाही आहे, म्हणजे तिची एवढी लायकी नाही गं. अगं म्हणजे ती गेली आणि आपलं घरातलं वातावरण खराब झालं असं तर नाही आहे ना. आणि आता मंडळी ही प्रिया त्या बेडच्या म्हणजे त्या बेडवर बसते आणि ती म्हणते, अस्मिता तू बरोबर बोललेली होतीस, अगं माझ्याशिवाय या घराची घडी कोण नीट बसवणार आहे बरं. आणि आता मग प्रतिमा आत्या म्हणतात की हो ना, अहो हिनी तर घरी हट्टच केलेला हा की मला पूर्ण आजीकडे जायचं आहे, मला सेवा करायची आहे, असं तसं. पूर्णाची आता आहे ना तन्वीला आहे त्यांना तुमची जराशी सेवा करून द्या. आणि आता ही अस्मिता म्हणते की अगं बरं झालंच तू तन्वी आली, अगं आता आपण दोघेही जण मज्जा करूयात ना. आणि आता मंडळी ही प्रिया म्हणते की अगं असं काय करतेस अस्मिता, घरातलं बघायला नको का? आणि आता मंडळी ती पुढे म्हणते की अगं विमलताई, अगं आता तुला म्हणजे आता तुला घरातलं सगळं काम करायला तुला जरासं प्रॉब्लेम होत असेल ना गं.
तर आता ही अस्मितामध्येच म्हणते की हां होते ना, आज तर तिने मला कॉफी पण लेट दिली. आणि आता मंडळी ही प्रिया म्हणते की आपण विमलताईच्या जरासं मदतीला एक बाई ठेवूया ना, कामवाली बाई ठेवूया ना. आणि आता मंडळी असं बोलताना तेवढ्यात आता अर्जुन आणि चैतन्य आलेले आहेत. पण मंडळी या प्रियाचं बोलणं अजून थांबलेलं नाही आहे. ही प्रिया अजून म्हणते की म्हणजे काय ना, ती कामवाली बाई जरासं विमलताईला मदत करेल, जरासं साफसफाई करेल. तर आता बघा मंडळी, प्रतिमा आत्या म्हणतात की अगं तन्वी तू इकडे का आली आहेस, तू काम करायला आली आहेस ना, हा मग तू काम करायच्या बदलीत एक एक म्हणजे म्हणजे एक तू दुसऱ्या बाईला का बोलवतेस काम करायला. पण मंडळी मधीच आता ही कल्पनाताई म्हणते की अगं कशाला, अगं ती काम का करेल, आणि ती काही चुकीचं बोलत नाही आहे, ती इकडे येऊन आम म्हणजे आमचं मन हलकं करायला आलेली आहे, ती काय इकडे घरातले कामं करायला आली आहे का. आणि आता मंडळी हे कल्पनाताई परत म्हणतात की हा ती बरोबर बोलते, ती हा ती कधीच खोटं बोलत नाही, ती एकदम स्पष्ट बोलते. आणि आता मंडळी बघा अर्जुन आपला चाललेला असतो त्याच्या खोलीत, पण आता ही प्रिया येते आणि त्याला थांबवते. आणि आता ही प्रिया म्हणते अरे अर्जुन मला कळते तुला जो त्रास होतोय, अरे पण आपल्याला नवी सुरुवात करायला हवी ना. आणि आता मंडळी असं बोलल्यानंतर प्रत म्हणजे कल्पनाताई आणि ही पूर्ण आजी मान खाली का म्हणजे आता हे दोघेही जण मान खाली घेतात. आणि आता मंडळी या चैतन्याला खूप जास्त टेन्शन झालेलं आहे आणि तो मनातल्या मनात म्हणतो अरे बाप रे, ही मुलगी इकडे राहायला आलेली आहे आणि ही लय आग लावेल आमच्या घराला. आणि आता मंडळी तो अर्जुन प्रियाचं तर काही ऐकत नाही आणि तो जातो. आणि आता ही प्रिया परत कल्पनाताईच्या जवळ येऊन बसते आणि ती म्हणते की या सायलीने आपल्या अर्जुनवर काहीतरी जादू वगैरे केलेला आहे. अगं पण मी आहे ना, मी या अर्जुनला सगळ्यामधून बाहेर काढे म्हण म्हण हा म्हणजे बाहेर काढेल. आणि आता मंडळी पूर्ण आजी या प्रियाला त्यांच्या जवळ बसवतात आणि आता पूर्ण आजी या प्रियाला म्हणते अगं जसं आम्हाला तुझं खरं रूप दिसलं ना तसं अर्जुनलाही दिसेल, अगं तू टेन्शन घेऊ नकोस. आणि आता इकडे बघा मंडळी, हे मधुभाऊ आता त्या निखिलशी बोलत आहे आणि ते म्हणतात की हो हो मी सगळे कागदपत्र रेडी ठेवलेत, अच्छा हो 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 अच्छा मग तुम्ही कधी पण या. आणि आता मंडळी सायली हे सगळं ऐकते आणि ती जरासं बाहेर येऊन बघते. आणि आता मंडळी ही सायली म्हणजे आता तोच विचार करत असते, मधुभाऊनी हे सगळं काय केलं. आणि नेमकं मंडळी ती पोळी आता करपते आणि मग आता ही विमल म्हणते की अगं सायली तू काय करते, ती पोळी करपली बघ ना. आणि आता मंडळी ही सायली कुसुमताईला पण सगळं सांगते आणि आता कुसुमताई बाहेर बाहेर येते आणि ती म्हणते की मधुभाऊ, अहो तुम्ही आता कोणाशी तरी फोनवर बोलत होता ना, अहो आपली केस कोणीतरी घेतली आहे, अहो कोण आहे तो वकील? तर आता हे मधुभाऊ म्हणतात, अगं कुसुम, मला एक चांगला वकील भेटलाय बघ. अगं आणि हा आधीचा वकील आपल्या पूर्ण आयुष्यात त्यांनी आपल्या पूर्ण सत्यानाशच केलेला आहे. अगं त्यामुळे जरा दुसरा वकील भेटणं जरा आ- अवघडच होतं बघ. आणि आता मंडळी ही कुसुमताई म्हणजे मधुभाऊंना त्या वकीलचं नाव विचारते आणि आता मग मधुभाऊ म्हणतात की त्यांचं नाव ॲडव्होकेट नितीन आहे असं आहे त्यांचं नाव. आणि आता मंडळी सायलीला भूतकाळामधलं आठवत असतं की अर्जुनने त्या म्हणजे त्याच वकिलाला मारलेलं होतं. आणि आता मंडळी सायली हे सगळं जेव्हा ऐकते तेव्हा तर ती शॉकच होऊन जाते. आणि आता इकडेच बघा मंडळी, आणि आता मंडळी चैतन्य आपलं काम करत असतो आणि अर्जुन तर त्याच्या विचारामध्येच असतो. आणि आता मंडळी तेवढ्यात आता एक माणूस आलेला आहे आणि आता तो म्हणतो की अर्जुन सुभेदार आहेत का? आणि आता अर्जुन येतो आणि तो माणूस अर्जुनच्या हातात एक चिठ्ठी देतो. आणि आता मंडळी चैतन्य अर्जुन विचारतो, अरे ही कुठली चिठ्ठी आहे अर्जुन? तर आता हा अर्जुन म्हणतो, अरे चैतन्य, मधुभाऊने आपली केस काढून घेतलेली आहे आणि ही केस आता तो नितीन म्हणजे लढणार आहे. आणि आता मंडळी इकडेच बघा, हा हा नितीन या महिपत संगती बसलेला आहे. आणि मंडळी हा महिपत त्या हा म्हणजे त्या वकीलला म्हणजे त्या वकील नितीनला एवढी लालच देत आहे. आणि आता हा महिपत म्हणतो, अहो ऐका, अहो त्या म्हाताऱ्याला आपण फाशी द्यायची बघा, त्या म्हाताऱ्याला असं चकचकीत पूर्ण असं पुसून टाकायचं बघा. आणि आता मंडळी आता ही साक्षी म्हणते की आणि पुढे काय करायचे ते तर तुम्हाला माहितीच असेल. आणि आता हा ॲड ॲडव्होकेट नितीन म्हणतो की हो माहिती आहे ना मला, अहो तुमचा या केसशी काही संबंध नाही आहे असं कोर्टात सिद्ध करायचं. आणि आता मंडळी हे म्हणजे आता हे ऐकल्यावर आता हा महिपत आणि ही साक्षी खूप जास्त खुश झालेले आहेत. आणि आता ही साक्षी म्हणते की अहो अण्णा, अहो आपल्याला आता एक असा वकील भेटलेला आहे जो मधुभाऊची केस लढतोय, पण तो आपल्या बाजूने केस लढतोय. आणि आता मंडळी इकडेच बघा, सायली आता मधुभाऊला समजवायचा प्रयत्न करत आहे की तुम्ही ही केस ॲडव्होकेट नितीनला लढायला नका देऊ, पण तरी पण आता मधुभाऊ काहीच ऐकत नाही. मंडळी आता सायली तर म्हणतच आहे की तो चांगला माणूस नाही आहे, पण आता हे मधुभाऊ म्हणतात, अगं सायली तो अतिशय हुशार माणूस आहे आणि तू मला नको शिकूस. आणि आता मंडळी ते असं बोलून आता ते जातात. आणि आता इकडेच बघा मंडळी, हा महिपत या ॲडव्होकेट नितीनला म्हणत असतो, या जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यात तुझ्या घराच्या बाजूला पाऊस पडणारे पाऊस, ते पण पैशांचा. आणि काय ना, जर एकदा तर जर त्या म्हातारड्याला फाशी झाली तर तर मग पैशांचा महापूर येणार आहे तुझ्या घराच्या इथे आणि मग थंडी पडल आणि एकदम थंडी येईल बघ तुझ्याकडे. आणि त्याच पावसाने म्हणजे त्याच पैशाने तू शेकोटी करायची बघ आणि मस्त असं मजेशीर राहायचं तुझ्या फॅमिली संगती. आणि आता मंडळी या महिपतने तर या वकिलाला खूप जास्त लालच दिलेली आहे. आणि आता मंडळी इकडेच बघा, म्हणजे आता मधुभाऊ बाहेर बसलेले असतात आणि आता सायली झाकून झाकून बघते. आणि आता मंडळी शेवटी आता ही सायली कुसुमताईला म्हणते की अगं बघ ना मधुभाऊ तिकडे एकटेच बसलेले आहेत, अगं तू तिकडे जाऊन जरासं बघ त्यांना. आणि आता कुसुमताई तिकडे जाते, म्हणजे त्यांच्याजवळ जाते आणि आता ती म्हणते की अहो मधुभाऊ तुम्ही कुठवर आता असे एकटे बसणार आहात, चला आता आपण आज जेवूया. तर आता हे मधुभाऊ म्हणतात की माझी जेवायची इच्छा नाही आहे गं, अगं मी इकडे जरासं थंड हवेवर बसतो बघ. आणि आता ही कुसुम म्हणते की अहो मधुभाऊ जर तुम्ही असे जर थंडीमध्ये जर बसायला आले असतात तर मग तुम्ही एवढे टेन्शनमध्ये नसले असतात ना. आणि आता ती म्हणते की अहो मधुभाऊ मला माहिती आहे तुम्हाला किती टेन्शन आहे, तुम्हाला किती दुःख झालेलं आहे. आणि मंडळी आता हिच्या वाक्यावरच आता हा भाग इथे संप संपवला आहे. आणि मंडळी तुम्हाला काय वाटते पुढे काय होईल, हे मधुभाऊ आता या नितीनला केस देणार की नाही? आणि मंडळी केस तर देणारच आहे, पण हा नितीन कशी ती केस सोडवणार का सोडवणार का तो फक्त नाटक करेल? मंडळी तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि आता मंडळी हा भाग इथे संपलेला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचा बटन दाबा, म्हणजे तुम्हाला आमचे सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन्स येतील. धन्यवाद.